आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024ला मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीत एकूण 40 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यातले दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय हे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे. नेमके निर्णय कोणते आहेत आणि त्याचा फायदा हा कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे होणार आहे या संदर्भातली महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वित्त विभागाच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय झाला तो सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून 20 लाख. राज्यातील निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा 14 लाखावरून वाढवून 20 लाख रुपये करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयाची अंमलबजावणी 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येईल. ज्यांना निवृत्ती वेतन योजना आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठ यातील निवृत्ती वेतनधारकांना हा निर्णय लागू राहील. यानंतरचा एक महत्त्वाचा विषय आहे तो राज्यातल्या विशेष शिक्षकांच्या संदर्भातला. शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातला हा निर्णय काय सांगतो ते पहा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पद निर्मिती करण्यास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांचे रिक्त शिक्षकीय पदांवर समायोजन करण्यात येईल, तसेच उर्वरित पदांवर भरती प्रक्रिया राबविण्यात येईल. प्रत्येक केंद्र स्तरावर एक याप्रमाणे 4860 पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरता राखून ठेवण्यात येतील. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण 2572 विशेष शिक्षक, अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी 358 शिक्षक आणि अपंग एकात्मक शिक्षण योजना प्राथमिक स्तर 54 पदे अशा एकूण 2984 शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल.
असे दोन महत्त्वाचे निर्णय हे आज आपण या महत्त्वाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.